नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे फाटा ते खरवळ या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला असून रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजनेअंतर्गत या रस्त्याच्या कामास मंजुरात मिळाली आहे. मात्र सदर काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. केंद्र सरकारने ग्रामीण विकासासाठी पंतप्रधान मंत्री ग्राम सडक योजना सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून देशभरातील सर्व छोटे आणि मोठे गाव पक्क्या रस्त्याने शहराशी जोडणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यातच या योजनेतून त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे फाटा ते खरवळ या दरम्यान असलेल्या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपये मंजूर असून या रस्त्याचे काम चालू आहे. या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. ग्रामस्थांच्या माध्यमातून या रस्त्याची पाहणी केली असता सदर रस्त्यावर खडी वापरली गेली आहे. ती अतिशय मातेरी, पिवळसर, मुरमाची असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. या समस्येकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन रस्त्याचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
वेळुंजे ते खरवळ जे रस्त्याचं काम चालू आहे PMGSYमधून, ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. ते मोऱ्यांचं काम चालू होतं, ते पण अतिशय निकृष्ट दर्जाच्या मोऱ्या टाकल्या आणि धसून पण गेल्या. पुढे जो खरवळ, आपले खरवळ रस्त्याला जी खडी वापरली ते अतिशय पिवळसर आणि अतिशय मात्याट, म्हणजे ती मुरमाची खडी, ते रानामधून किंवा मग शेतातमधून जी खडीचे फायर लावले आणि ती खडी फोडून ती जे खडीचा दर्जा नाही, क्वालिटी नाही खडीला, ती खडी वापरले. आणि जो राहिला विषय याचा मोऱ्यांचा, तर मोऱ्या पण त्यांनी नवीन टाकलेल्या नाही ज्या काही काही ठिकाणी, आणि ज्या टाकलेल्या आहेत त्या धसून गेलेल्या आहेत. तर मोठमोठे ते चाऱ्या पडले ते मोऱ्यांना. तर आमच्या गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि सर्व गाव आडोपाड्याच्या गावाच्या माध्यमातून हे PMGSYचा कोणी ठेकेदार असेल आणि याला कोणी अधिकारी पाठीशी घालत असेल, अशा अधिकाऱ्यावरती, अशा ठेकेदारावरती लवकरात लवकरात एवढ्या 15 दिवसामध्ये कारवाई करण्यात यावी आणि या कामाची सखोल चौकशी करून आम्हाला क्वालिटीचं आणि दर्जाचं आणि एकदम चांगल्या पद्धतीचं काम करून देण्यात यावं, तरच हे रस्त्याचं काम चालू करावं, अन्यथा हे काम.